महिलांच्या विषयावर कितीही लिखाण केलं तरी ते कमीच पडेल इतके प्रश्न महिलांचे असतात. आयुष्य जगत असताना कसं राहावं, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, महिलांचे आरोग्य शारीरिक व मानसिकदृष्ट्या कसं असावं इत्यादी आवश्यक गोष्टींचा अभ्यास पूर्ण समावेश मोजक्या शब्दात सांगायचा उत्तम प्रयत्न लेखिका सौ स्मिता जयकर यांनी या पुस्तकात केलाय. त्यांचे मी अभिनंदन करतो व कौतुक करतो, असे प्रतिपादन साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी केलंय. महिलांच्या विषयीच्या अनेक लहान मोठ्या प्रश्नांवर उत्तर म्हणून सल्ला तसेच मार्गदर्शन करण्यासाठी उपयुक्त असणारे वुमन बिईंग या सौ स्मिता कसळमकर यांच्याद्वारा लिखित पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी आयुक्त गायकवाड बोलत होते. यावेळी व्यवसाय मार्गदर्शक श्री कृष्णा सावंत, पुला संचालिका सोनिया कोंजेती, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे आदी मान्यवर तसेच कुटुंबीय, नातेवाईक, परिवार, मित्रपरिवार व वाचक उपस्थित होते. लेखिका स्मिता कसमळकर म्हणाल्या की हे पुस्तक 20 वर्षांचा अनुभव व 2 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर तयार झाले. या पुस्तकात महिलांच्या बाबतीत असलेले अनेक प्रश्नांवर, विषयांवर मंथन करून लिहिण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलाय. तुम्हाला तो नक्की आवडेल. खासदार सौ सुप्रिया सुळे, वंदना चव्हाण यासारख्या अनेकांनी या पुस्तकाचे कौतुक केले, त्याबद्दल कसमळकर यांनी त्यांचे आभार मानले व प्रत्येक महिलेला हे पुस्तक वाचण्यासाठी त्यांनी आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.
या पुस्तकाची कल्पना सुप्रिया सुळे मॅडम, वंदना चव्हाण मॅडम यांना एवढी आवडली की त्यांनी लगेच मला फीडबॅक द्यायला ते तयार झाले आणि त्यांच्याबरोबरच बरेच सेलिब्रिटीज आहेत. व्योमा गौर मॅडम इथे आहेत आता, तुषार रावण आहे जे आर माधवनचे भाऊ आहेत, हेमा कोटनीस आहेत मिसेस india, त्यांनी परवीन प्रसाद त्यांनी ॲक्च्युली खूपच मदत केली. एडिटिंग असू दे, ते त्याजवळ 6 महिने माझ्याबरोबर होत्या. तर असे खूप लोक आहेत जे आज इथे नाही आहेत, पण असं ते असं 30-40 तरी नावांची यादी आहे की त्यांचा या पुस्तकात फार मोठा सहभाग आहे. त्यामुळे सगळ्यांचेच फार आभार. आणि दुसरी गोष्ट अशी की जे इथले सगळेजण, इथे पण काही लोक आहेत, बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये मदत केली. म्हणजे पुस्तक मी लिहायचं काय हे मला माहिती होतं, पण तरीसुद्धा मी लोकांचं मत जास्त घेतलं. बऱ्यापैकी सगळ्यांचे अभिप्राय घेतले, सर्वेच खूप केले की लोकांना जे पाहिजे किंवा महिलांना जे प्रश्न आहेत ते सगळं मी त्यांना आधी विचारून मग त्याप्रमाणे माहिती दिलेली आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा सहभाग आहे आणि
सगळ्या क्षेत्रातल्या माणसांनी लिहायला पाहिजे. मग आपल्याला जे वाटतं की बऱ्याच वेळा आपण आता TV बघतो, बातम्या बघतो, ज्यांच्याकडे दर्जा नाही ते माणसाचं आपल्याला ऐकावं लागतं, बरोबर आहे ना? आणि ज्यांच्याकडे दर्जा आहे ते लोक म्हणतात आपल्याकडे काही फार.
विशेष नाही, कशाला लिहायचं असा प्रश्न आहे. बरोबर आहे. मी बघितलं जे मला त्यावेळी पण थोडं त्यांनी दाखवलं होतं ते, पण दररोज इथे बसलेल्या सगळ्यांच्या जगण्याशी संबंधित पुस्तक, म्हणजे त्यांचा स्वतःचा जो व्यवसाय आहे मेकअप आर्टिस्ट, त्याचं बरंच पोर्शन आलं त्याच्यात. पण त्याबरोबर एअरप्लेन मोड नाव दिलं आहे, किंवा स्वतःला ग्रूमिंग कसं करायचं आहे, ब्युटी मॅजिक नाव आहे, मॅरेज मॅनिया आहे, फर्स्ट एड आहे, किचनमध्ये काय करायला पाहिजे. ॲक्च्युली मला असं वाटतं बरं का की भारतीय महिलांचे प्रश्न म्हटलं तर अशी 100 पुस्तकं लिहिली तरी कमी पडेल एवढे प्रश्न आहेत, फार बारकाईचे प्रश्न आहेत.
कारण ना प्रत्येकीमध्ये काही ना काही गुण असतात, फक्त ते ओळखता आले पाहिजे. आज मला इथं आल्यानंतर कळलं की स्मिता मॅडम एक ब्युटिशियन ते लेखिका, हा त्यांचा प्रवास. आधी मला वाटलं त्या लेखिका आहे, कारण पुस्तकाचं इनॉग्रेशन आहे म्हणजे एक लेखिका, हे एक आपल्या डोक्यात संकल्पना. पण जेव्हा त्यांचा प्रवास पाहिला, त्या प्रवासामध्ये त्यांची फॅमिलीचा सपोर्ट पाहिला, तर स्मिता मॅडम हा सपोर्ट
जानना है अब क्या होगा आगे. और हर एक टॉपिक, यानी एक औरत की जो ज़िंदगी में मे बी वो जब कॉलेज जाती है, उसने कैसे कपड़े पहनने चाहिए, कैसे हील्स पहनने चाहिए, इंटरव्यू के समय क्या करना चाहिए, शादी, उसके बाद करियर, कुकिंग, मेकअप, यानी आपने बहुत सारे पेरेंटिंग, बहुत सारे टॉपिक्स कवर किए हैं. एंड I think ये हर एक टॉपिक काफ़ी ज़रूरी है. मैं आपको ज़्यादा वक्त नहीं लूँगी because delay हो भी गया है, बट स्मिता, आपको बहुत बहुत मुबारक and I wish you all the best for all your future and I am sure we want to see book 2 of this very soon. Thank you so much.